नमस्कार. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच RSS आणि भारतीय जनता पार्टी यांच्या धर्मांध आणि फॅसिस्ट विचारसरणीमुळे त्या दोन्हींविषयी आपल्याला अजिबात आपुलकी असण्याचं काहीच कारण नाही. परंतु सध्या ते देशामध्ये सत्तास्थानी असल्यामुळे त्यांच्यातील अंतर्गत घडामोडींची दखल आपल्याला इच्छा नसली तरी घ्यावी लागते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि RSS यांच्यात आता स्नेहाचे संबंध अजिबात राहिलेले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये प्रचाराच्या वेळी आता भारतीय जनता पार्टीला संघाच्या मदतीची गरज नाही, भारतीय जनता पार्टी स्वतःच्या ताकदीवरती निवडणूक जिंकू शकतो आणि देशही चालवू शकतो, अशा प्रकारची दर्पोक्ती पक्षाचे अध्यक्ष JP Nadda यांनी जाहीरपणे केली तेव्हाच ते सगळं लक्षात आलं होतं. कारण मोदींच्या आणि अमित शहांच्या मान्यतेशिवाय संघाबाबत असे उद्गार काढण्याइतका आवाका आणि तेवढी कुवत नड्डा यांची एकट्याची अजिबातच नाही. त्यानंतर मग संघप्रमुख मोहन भागवत यांनी नरेंद्र मोदींच्या नॉन बायोलॉजिकलच्या उद्गारांची खिल्ली उडवलेली आपण सगळ्यांनी पाहिली. लोकांनी तुम्हाला देव समजायला हवं, स्वतःच स्वतःला परमेश्वर मानणं हे हास्यास्पद आहे, अशा आशयाचं विधान मोहन भागवत यांनी केलं. नड्डा यांच्या त्या दर्पोक्तियुक्त वाक्यानंतर संघाचे लोक भारतीय जनता पार्टीच्या प्रचारापासून लोकसभेच्या काळात काहीसे दूर झाले आणि मोदींना 400 पार तर सोडा, अवघ्या 240वरती अडकावं लागलं. अगदी वाराणसीमधील स्वतःचा पराभव टाळण्यासाठीही त्यांना बरंच काही करावं लागलं आणि त्या 240मध्ये सुद्धा निवडून आलेल्या तब्बल 79 जागी अवघ्या 1000-2000 मतांनी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार कसे निवडून आले आणि त्यासाठी निवडणूक आयोगाची त्यांना कशी मदत झाली ते सुद्धा आपण सगळ्यांनी पाहिलं. मतदान संपल्यानंतर जाहीर झालेली मतांची आकडेवारी त्या त्या दिवशी आणि प्रत्यक्षात मतमोजणीत वाढलेली लाखो मतं हा सगळा गोंधळ आपण सगळ्यांनीच पाहिला. त्यावरती आपण एक स्वतंत्र एपिसोडसुद्धा अभिव्यक्तीचा केलेला आहे. पण संघाच्या लोकांची उदासीनतासुद्धा मोदींचा आभाळात उडणारा रथ जमिनीवरती आणण्यात काही प्रमाणात कारणीभूत ठरली, हे सुद्धा वास्तवच आहे. त्यानंतरही मोदी पंतप्रधान होऊ नयेत, त्याऐवजी संघाला महत्त्व देणारा नितीन गडकरींसारखा निष्ठावंत स्वयंसेवक देशाचा पंतप्रधान व्हावा यासाठी संघाने बरेच प्रयत्न केले. परंतु आपलं पंतप्रधानपद गेलं तर मग आपलं काही खरं नाही याची पूर्ण जाणीव असणाऱ्या मोदींनी संघाला धोबीपछाड देत चंद्राबाबू आणि नितीश कुमार यांच्याशी डील करून घाईघाईने स्वतःला NDAचा नेता म्हणून घोषित करून घेतलं आणि आपल्या पक्षाच्या आधी म्हणजे भाजपच्या खासदारांची बैठक घेऊन त्यात आपल्या नेतेपदावरती शिक्कामोर्तब करून घेण्याची भारतीय जनता पार्टीची जी नेहमीची प्रथा परंपरा आहे ती त्यांनी यावेळी खंडित केली. कारण त्या बैठकीमध्ये त्यांना विरोध केला जाणार होता आणि त्याची बातमी कशी कोण जाणे, परंतु त्यांच्यापर्यंत आधीच पोहोचली होती. त्यामुळे एक प्रकारे त्यांनी संघाला धोबीपछाड दिली आणि त्यानंतरची मागील 2-1 महिन्यांमधील तुम्ही सरसंघचालक मोहन भागवत यांची सगळी वक्तव्य बारकाईने पहा.
नितीन गडकरी यांची सगळी वक्तव्य बारकाईने पहा. त्यामध्ये तुम्हाला नरेंद्र मोदींवर आणि त्यांच्या कारभारावरती प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या शरसंधान झालेलं आढळेल. अशा सगळ्या पार्श्वभूमीवरती जम्मू काश्मीर आणि hariyana विधानसभेसाठी मतदान झालेलं आहे आणि आता उद्या 8 तारखेला निकाल घोषित होतील. मोदी आणि अमित शहा यांनी हे निकाल आपल्या बाजूने लागावेत यासाठी अक्षरशः जंगजंग पछाडले नेहमीप्रमाणेच. त्या जम्मू काश्मीरमध्ये तर ज्याला खुद्द केंद्र सरकारने, मोदी सरकारने स्वतःच आतंकवादी म्हणून घोषित केलं, तिहारमध्ये बंदिस्त करून ठेवलंय, त्या रशीद इंजिनियरला जामीन मिळवून देऊन त्याचीही अप्रत्यक्ष मदत आपल्याला कशी होईल हे मोदी आणि शहांनी पाहिलंय. आणि तिकडे hariyanaमध्ये त्या खुनी बलात्कारी जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या भोंदू बाबा राम रहीमला पुन्हा एकदा पॅरोल मिळवून देऊन 15व्यादा जेल बाहेर काढलं आणि त्याला भारतीय जनता पार्टीसाठी मतं मागायला लावली. हे भारतीय जनता पार्टीवाले स्वतःला प्रखर राष्ट्रभक्त, देशभक्त असं काय काय म्हणून घेत असतात आणि निवडणूक जिंकण्यासाठी मात्र आतंकवादी आणि बलात्कारी खुनी भोंदू बाबांची मदत घेतात. काय यांचे विचार आणि काय कशा प्रकारची यांची देशनिष्ठा आहे पहा. आणि तरीही इतकं करूनही भारतीय जनता पार्टीचा hariyanaमध्ये पूर्ण पराभव होणार असल्याचं चित्र आहे. तिथे काँग्रेस पक्षाला पूर्ण बहुमत मिळणार असल्याचं एव्हाना स्पष्ट झालेलं आहे. आणि जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा इतक्या सगळ्या देशविघातक खेळ्या भारतीय जनता पार्टीने करून सुद्धा तिथे त्यांची नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस आघाडीबरोबर काटेकी टक्कर होणार असल्याचं चित्र आहे. कलम 370 हटवणं किंवा लेह लडाख काश्मीरपासून वेगळं करणं वगैरे काहीही भारतीय जनता पार्टीला मदत करणार नाही हे खोऱ्यातील लोकांच्या प्रतिक्रियांमधून एव्हाना पूर्णपणे स्पष्ट झालं आहे. त्या विवेक अग्निहोत्री आणि पल्लवी जोशीच्या काश्मीर फाईल्स चित्रपटाच्या प्रमोशनशिवाय नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीने निर्वासित काश्मीरी पंडितांसाठी कोणतीही कृती केली नाही. मागील 10 वर्षांमध्ये अगदी एकाही काश्मीरी पंडिताला पुन्हा जम्मूमधून किंवा दिल्लीमधून काश्मीर खोऱ्यात नेऊन स्थापित करण्यात, त्यांचं पुनर्वसन करण्यात मोदी आणि भारतीय जनता पार्टीला यश आलं नाही. त्यांनी कोणी प्रयत्नच केले नाहीत. त्यामुळे ते सगळे जम्मूमधील निर्वासित छावण्यांमधील काश्मीरी पंडितसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेल्याचं चित्र यावेळी दिसलं. त्यांची मोदींकडून पूर्ण निराशा झाल्याचं त्यांच्या सगळ्यांच्या प्रतिक्रियांमधनं जाणवलं. hariyanaमध्ये तर मोदींच्या सभांना, अमित शहांच्या सभांना पैसे देऊन सुद्धा लोक यायला तयार होत नव्हते. स्टेजसमोरील 90% खुर्च्या रिकाम्या राहत होत्या. त्यामुळे तो अवमान टाळण्यासाठी शेवटच्या प्रचार संपण्याच्या आधीचे अत्यंत महत्त्वाचे मानले जाणारे 2 दिवस तर मोदी आणि अमित शहा तिकडे गेलेच नाहीत hariyanaत. म्हणजे पहा, कितीही निवडणूक आयोगाला हाताशी धरून काही काळं बेरं करण्याचा प्रयत्न केला त्यांनी, प्रचंड पैसा वाटला, तरीही hariyana त भारतीय जनता पार्टी भुईसपाट होणार असल्याचं चित्र सगळीकडे दिसत होतं. आणि आता 8 तारखेला निकालात ते चित्र प्रत्यक्षात आलं, खरं झालं तर मोदींच्या कारकिर्दीला ग्रहण लागायला सुरुवात होणार हे अगदी 100% आहे. आधीच संघाच्या मंडळींमध्ये त्यांच्याविषयी असंतोष आहे. खुद्द भारतीय जनता पार्टीमधूनही असंतोषाचे सूर निघायला सुरुवात झालेली आहे. संघाच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या निष्ठावंतांना डावलून सत्तेचं जे राजकारण मोदी आणि अमित शाह सातत्यानं करतायत गेली 10 वर्ष, देशभरातील तमाम भ्रष्टाचारी लोकांना आपल्या पक्षांमध्ये प्रवेश देऊन त्यांना मंत्रिपदं आणि अन्य खिरापती अगदी मुक्त हस्ते, सढळ हस्ते वाटतायत. त्याने हे सगळेच वर्षानुवर्ष संघ आणि भारतीय जनता पार्टीची विचारधारा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी निरपेक्षपणे राबणारे लोक आता प्रचंड अस्वस्थ झालेले आहेत. hariyana मधील पराभवानंतर ही अस्वस्थता अधिक तीव्र होत जाणार आहे, अजिबात त्यामध्ये शंका नाही. आणि त्यानंतर लगेचच येणाऱ्या maharashtra आणि झारखंड विधानसभा निवडणुकांमध्येही जर नरेंद्र मोदी आणि अमित शाह अपयशी ठरले, आणि तसे ते ठरणारच आहेत, तर मग मोदींना पंतप्रधान पदावरून पायउतार होऊन पक्षाच्या मार्गदर्शक मंडळामध्ये जावं लागणार हे नक्की. तशी तयारी RSS आणि भारतीय जनता पार्टी यांच्या अंतर्गतपणे जोरदार सुरू आहे. पक्षाध्यक्षपदी मोदी आणि अमित शाह यांच्या हातची कठपुतळी असणाऱ्या त्या JP Nadda यांची मुदत आता पूर्ण झाली आहे आणि त्यांच्या जागी वसुंधरा राजे सिंधिया किंवा संजय जोशी यांच्या नावांची चर्चा जोरदारपणे सुरू आहे. या दोन्ही नावांची मोदींना प्रचंड ॲलर्जी आहे आणि तरीही त्यांच्यापैकीच कोणीतरी पक्षाध्यक्ष व्हावं यासाठी जोरदार मोर्चेबांधणी संघ आणि भाजपमधून सध्या सुरू आहे. hariyana हातातून गेलं तरी maharashtra आपल्याला साथ देईल, फडणवीस नाही परंतु eknath shinde पुन्हा maharashtra त आपली सत्ता आणतील असा नरेंद्र मोदींचा समज आहे. त्यामुळे बुडत्याचा पाय अधिक खोलात या आपल्या एका म्हणीप्रमाणे ते सध्या आपल्याच पक्षाच्या देवेंद्र फडणवीसांना डावलून त्यांना काहीसे बाजूला सारून एकनाथ शिंदेंना बळ पुरवताना दिसतात. ते म्हणतील तिथे येत आहेत, उद्घाटनं करतायत, फडणवीस बिचारे आपल्याला डावललं जातंय हे पाहण्याव्यतिरिक्त काहीही करू शकत नाहीत. अर्थात देवेंद्र फडणवीसांसाठी बिचारे असं विशेषण वापरणं खरं म्हणजे चूक आहे. त्यांनी मागील काही वर्षांमध्ये जे काही केलं आहे इथे maharashtra त त्याचंच फळ त्यांना आता मिळताना दिसतंय. हा नियतीचाच न्याय आहे असं म्हणायला सुद्धा काहीच हरकत नाही. एक पक्षप्रमुख म्हणून आपल्याला जे जे काही शक्य ते ते सगळं ज्या उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना दिलं ते त्यांच्याशी एकनिष्ठ राहिले नाहीत.
तर मग ते eknath shinde आपल्याशी एकनिष्ठ राहतील किंवा आपल्याला ओलांडून, आपल्याला डावलून थेट दिल्लीशी संधान साधणार नाहीत असं देवेंद्र फडणवीसांना वाटलं, हे त्यांच्या बुद्धीची कीव करण्यासारखं आहे. ते असो, फडणवीसांच्या या सगळ्या विद्यमान दुर्दशेविषयीसुद्धा आपल्याला सहानुभूती अजिबात वाटण्याचं काहीच कारण नाही. कारण आपल्या maharashtraचं मागील काही काळामध्ये जे सर्वांगीण अधपतन किंवा अधोगती झालेली आहे त्याला कारणीभूत एकमेव देवेंद्र फडणवीसच आहेत. त्यामुळे त्यांचं याहीपेक्षा अधिक काही राजकीयदृष्ट्या वाईट झालं तरी या राज्यातील सुजान लोकांना दुःख होण्याऐवजी आनंदच होईल, मला खात्री आहे. नायब सिंग सैनी आपल्याला hariyana जिंकून देतील असं मोदींना वाटलं, परंतु तसं काहीही घडणार नाही आहे, उद्या कळेलच आपल्याला. तसंच maharashtraत eknath shinde पुन्हा आपल्याला सत्ता आणून देतील असं जे मोदींना वाटतंय तोही त्यांचा मोठा भ्रमच ठरणार आहे. घोडा मैदान काय आता फार लांब नाही. आज या विषयावरती यापेक्षा अधिक काही बोलण्यापेक्षा उद्या hariyana आणि जम्मू काश्मीरचा निकाल घोषित झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण भेटूच, ते अधिक संयुक्तिक ठरेल, नाही का? काय वाटतं तुम्हाला? आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलं असाल तुम्ही सगळ्यांनी अशी अपेक्षा आहे. ज्यांनी केलं नसेल त्यांनी प्लीज आत्ता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूच उद्या, तोपर्यंत धन्यवाद.